ठाणेनगर पोलीस स्टेशन आणि शिवमुद्रा प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने आज महाजनवाडी हॉलमध्ये हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा उत्साहात पार पडला. गेल्या सोळा वर्षांपासून राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाचा मुख्य उद्देश हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणे आणि जातीय सलोखा वाढवणे हा आहे. या सोहळ्यात परिसरातील मुस्लिम बहिणींनी हिंदू बांधवांच्या हातावर राखी बांधून भावबंधनाचा सन्मान राखला आणि प्रेम, विश्वास व सौहार्दाचा संदेश दिला. रक्षाबंधन हा सण फक्त भाऊ बहिणींच्या नात्यापुरता मर्यादित नसून परस्परातील बांधिलकी आणि एकत्रित राहण्याच्या संकल्पाचे प्रतीक आहे, हे या उपक्रमातून अधोरेखित झाले. कार्यक्रमाला आमदार निरंजन डावखरे, समाजसेविका रीता आव्हाड, पोलीस सहाय्यक उपायुक्त प्रिया ढाकणे तसेच ठाणे नगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चौधरी उपस्थित होते. यावेळी दोन्ही समाजातील नागरिक, पोलीस अधिकारी, समाजसेवक आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या विशेष सोहळ्याने ठाण्यात सामाजिक ऐक्याचे सुंदर चित्र निर्माण केले असून विविध धर्म व संस्कृतींचा सन्मान करत एकत्रितपणे सण साजरा करण्याचा आदर्श यावेळी घालून दिला.
अ, शिवमुद्रा प्रबोधिनी सामाजिक संस्था आणि ठाणे नगर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सोळावं वर्ष आम्ही साजरा करतो हिंदू मुस्लिम रक्षाबंधन. खरं तर या देशाच्या जडणघडणीमध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोघांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे आणि या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधव हे एकत्र राहत होते, एकत्र राहत आहेत आणि ह्याच्या पुढे एकत्र राहू शकतात आणि या देशासाठी सुख, समाधान, सौख्य आणि देशाची अखंडता ही अबाधित ठेवण्याचं काम करतायत. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आज देशामध्ये अशी काही मंडळी आहेत दोन्ही धर्मामध्ये की जे माथेफिरू लोकांचं काम करतात, काही लोकांची माथी भडकवण्याचं काम करतात. त्यांना मी आज संदेश देऊ शकतो की आपण सर्वजण या देशाचे नागरिक आहोत. या देशाची जडणघडण आपल्या माध्यमातून होते आणि हिंदू आणि मुस्लिम हे हे एका देशाचे एकच नागरिक असून ज्याप्रमाणे भगतसिंगाचं आपण जसं क्रांतिकारी भगतसिंग यांचं जसं योगदान पकडतो, तर आपल्याला अब्दुल हमीदचं सुद्धा योगदान नाकारता येत नाही. त्याच्यामुळे या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधव, बंधू आणि भगिनी एकत्र नांदतायत आणि हा देश ती जागतिक महासत्ता होणार आहे, त्याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोघांचं सारखं योगदान आहे. हे एकत्र राहून या देशात जडणघडणी सिंहाचा वाटा उचलत आहे.